सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
नुकताच औंध जिल्हा परिषद गट व औंध पंचायत समिती गण वरूड येथील कार्यकर्त्यांचा व ग्रामस्थांच्या वतीने स्नेहसंवाद मेळावा व गावभेट दौरा आयोजित करण्यात आला. यामध्ये भाजपा युवा नेते अंकुश गोरे यांच्या विचाराचे आणि भाजपाच्या तिकिटावर औंध पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून इच्छुक असलेले त्रिमली तालुका खटाव येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब माधवराव इंगळे उर्फ दिनेश शेठ इंगळे यांनी भेट दिली. संत सावतामाळी मंदिर वरुड शिवाजीनगर या ठिकाणी हा मेळावा संपन्न झाला. यामध्ये ग्रामस्थांनी दिनेश शेठ इंगळे यांना भाजपने उमेदवारी द्यावी अशा प्रतिक्रिया दिल्या. मी एक उद्योजक असलं तरीही शेतकरीही आहे. माझी गाव व पंचक्रोशीत नाळ घट्ट आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देश आता आर्थिक महासत्ता बनण्याच्या मार्गावर आणलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्र पण आघाडीवर ठेवला आहे. आपले लाडके ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अविरत प्रयत्न, जिद्द व चिकाटीच्या जोरावर मानखटाव मतदारसंघात विकास कामांचा डोंगर उभा केलाय. अशा एका मोठ्या भाजपा पक्षाच्या माध्यमातून मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या अडीअडचणीत नेहमी अग्रेसर राहून औंधगणाचा अंकुश भाऊ गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा विकास करू अशी इच्छा दिनेश शेठ यांनी व्यक्त करून औंध जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातून भाजपा उमेदवार मोठ्या मताने निवडून द्यावेत अशी साद घातली. यावेळी वरुड ग्रामपंचायत विकास सोसायटी आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन दादासाहेब सूर्यवंशी यांनी तर चैतन्य जोशी यांनी आभार मानलं. लालासाहेब माने पाटील, Jantecha pudhari News, Warud.
Madhavrao Ingale उर्फ दिनेश शेठ ते आपल्या गावाला भेट देण्यासाठी आले. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा सरचे स्वागत.
धन्यवाद.
त्यांचा मुंबईमध्ये मंत्रालय आणि विधानभवन येथे रोहिणी पेंटिंग्स वर्क या नावानं त्यांचा पेंटिंगचा मोठा व्यवसाय आहे आणि इथं प्रगतशील शेतकरी म्हणून त्रिमली गावामध्ये त्यांचं गाव त्रिमली आहे. व जास्तीत जास्त मी सांगण्यापेक्षा ते त्यांचा परिचय त्यांच्या भाषेत सांगतो. शेटजीने आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी विनंती करतो.
उमेदवारासाठी वेळ दिला तुम्ही. आता पहिल्यांदाच ग्रामस्थांचं मी हार्दिक स्वागत करतो. प्रथमतः आम्ही प्रयत्न करतोय, उमेदवारी 99% म्हणजे दाखल झालेलीच आहे, त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आमच्या पाठीमागे अंकुश भाऊ, जयभाऊ आहेतच, पण तुमच्या सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा मिळावा. म्हणजे थोडक्यात आपल्याला कोणता उमेदवार पाहिजे हे जनतेतून आवाज उठला पाहिजे. एक 4 दिवसात उमेदवारी डिक्लेअर होईल, पण जनतेने बी सांगितलं पाहिजे की आता कोणता उमेदवार इच्छुक आहे, कोणता आहे. तर ते पेपरला जाहिरात वगैरे चालू आहे, प्रोटोकॉल सगळे चालू आहेत. पण आता खेडेपाड्यातून बघावं तसं तर पहिल्यांदाच खेड्यात मला वाटतं उमेदवारी आलेली असेल पंचायत समितीची. तर कोणाला माहीत आहे का बाबा औंध सोडून कोणत्या उमेदवाराला खेड्यातून आली उमेदवारी, असं कोणाला माहिती आहे का?
की बाबा औंध जायगाव सोडून असं उमेदवारी खेडेपाड्यात कोणाला आलेली आहे का? असं कोणी आहे का ऐकू की बाबा वरुडमध्ये उमेदवारी भेटली पंचायत समितीची किंवा लांडेवाडी, त्रिमली, असं ऐकून आहे का कोणाला की प्रथमच आपल्या खेड्यात म्हणजे उमेदवारी आलेली आहे की भाजप पक्षाने दखल घेतलेली आहे की बाबा चांगला कार्य करताय, त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावं एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आणि सांगितलं की माझा थोडा परिचय तुम्हाला दिला, तर मी अजून थोडा सांगतो. दादासाहेब इंगळे, दिनेश शेटून. माझं मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. गव्हर्नमेंटची कामं मी मोठ्या प्रमाणात करतो. सगळ्या मेंटेनन्सला माझी मंत्रालय, विधानभवन, आमदार निवास, मिनिस्टरचे बंगले आहेत, कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, हॉस्पिटल सगळे आहेत, पोलीस वसाहती आहेत. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात गेले तर वडिलांच्या पुण्याईचं मी आपलं पुढं चालवलं आहे. 50 वर्षापासून आपलं मुंबईत व्यवसाय चालू आहे. रंगाचं दुकान आहे. बिल्डर लाईनमध्ये मी नवी मुंबईला बिल्डिंग बी बांधतो आणि रंगाचं दुकान आहे आपलं. आणि याबरोबर तुम्हाला राजकारणाचं म्हणजे शेती हा माझा जुना व्यवसाय आहे. ॲग्रिकल्चर, आपली शेती भरपूर आहे गावी, आपण स्वतः करतो. त्यामुळे शेतीची आणि शेतकऱ्यांची माझी नाळ पहिल्यापासून आहे. तर पण लोकांना वाटलं की मुंबईत गेला म्हणजे शेती विसरली काय, पण शेती काही विसरलो नाही आणि गावाला पण विसरलो नाही आहे. माझं नेहमी मुंबई गाव चालून समाजकार्य करण्याचं आत्तापर्यंत चालू होतं. पण या समाजकारणाबरोबरच मला अंकुश भाऊनी आणि जयकुमार गोरे साहेबांनी मला संधी द्यायचं ठरवलेलं आहे की बाबा मी पंचायत समितीमधून गणातून मी उभं राहावं. त्यामुळे मी विचार करून थोडासा निर्णय घेतला की आपण समाजकार्य करतोय, आता थोडंसं राजकारण बी त्याच्याबरोबर जोडीला करून अजून समाजकार्य जास्तीत जास्त चांगलं करता येईल या भावनेतून मी थोडासा निर्णय घेतला आणि उभं राहण्याचं ठरवलेलं आहे. तरी मला तुमची सर्वांचा सपोर्ट आणि मतदान लागेल. भारतीय जनता पार्टी हा आपला एक चांगला पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. अशा चांगल्या पक्षाला तुमच्या सर्वांची ताकद मिळाली तर अजून आपण चांगलं काम करू. आपलं विजन, आपले देवेंद्रजी साहेबांनी आता विजन 2047 ठेवलेलं आहे. त्यांचं विजन आहे की येणाऱ्या काळामध्ये नुसत्या भारतातच नाही तर जगामध्ये आपल्या महाराष्ट्राचं नाव झळकलं पाहिजे, हे त्यांचं विजन आहे. अशा एका चांगल्या मुख्यमंत्र्यांच्या मागे आपण आहोत देशाच्या, हे आपणाचा अभिमान आहे. आपले मुख्य पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांनी जी काही प्रगती आपल्या देशाची केलेली आहे आणि आज देश आपला ज्याप्रमाणे आज ग्लोबल, तुम्ही जर ग्लोबलायझेशनमध्ये जर जास्त अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की आज आपण एक महाशक्ती म्हणून उभरत चाललेलो आहे. म्हणजे पूर्वी जे आपल्याला म्हणायचं की भारत हा डरपोक आहे, की भारतामध्ये बरेच प्रॉब्लेम आहेत, भारत एक राहू शकत नाही, पण आता तुम्ही बघा तर भारताची एकता ही एवढी मोठी झालेली आहे की आज आपण एक मोठं नाव आपलं भारतामध्ये, भारताचं नाव आता जगामध्ये लोक रिस्पेक्ट द्यायला लागले आहेत. आज आपण जेणे आउट ऑफ इंडियाची लोकं जातात, मुलं, त्यांना कळतं की जगामध्ये आज प्रत्येक देशामध्ये आपल्याला एक रिस्पेक्ट मिळायला लागलेला आहे जो पूर्वी नव्हता 10 वर्षापूर्वी. त्यामुळे अशा एका चांगल्या पक्षाच्या मागे तुम्ही सर्वांनी राहावं आणि जयकुमार गोरे साहेबांबाबतीत सांगायचं, तुम्हाला माहिती आहे की चौथी टर्म ते आमदार झालेले आहेत आणि त्या चौथ्या टर्मचं त्यांना एक सर्टिफिकेट किंवा त्यांचं गुण गुण बघूनच त्यांना आज ग्रामविकास सारखं मोठं खातं देवेंद्र साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे. आणि जबाबदारी देण्यामागं त्यांचं जे काम करण्याचं विजन आहे, मेहनत आहे, त्याच्यामुळे त्यांना ते मिळालेलं आहे. त्यामुळे आपण एक चांगल्या माणसाच्या मागे आहोत. एक गोरे साहेबांसारखं, अंकुश भाऊंसारख्या मोठ्या नेत्यांच्या मागे आपण आहोत, याचा मला अभिमान वाटतो. आणि त्याच्यामुळेच मला वाटलं मी की ह्यांच्याबरोबर आपण काम केलं तर आपण अजून चांगलं काम करू शकू, अजून समाजसेवा चांगली करू शकू. तर माझं विनंती आहे की आपल्या सगळ्यांनी भाऊंच्या मागे, जयकुमार भाऊंच्या मागे, अंकुश भाऊंच्या मागे आणि आम्हा सर्व पक्षाच्या मागे तुम्ही सगळं राहावं आणि आम्हाला सहकार्य देऊन येणाऱ्या इलेक्शनमध्ये भरभरून मताने आम्हाला विजय करावं, ही मी सर्वांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, अंकुश भाऊंचा, जयकुमार गोरे साहेबांचा.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.